नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2026 म्हणजे जानेवारीपासून कापसाचे भाव कसे राहतील, भाव सुधारतील की भाव कमी होतील, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारातील सध्याची स्थिती पाहता दर कापसाला 7300 ते 7900 रुपयाच्या सध्या कापसाला दर मिळत आहे. म्हणजेच सरकारने मध्यम धाग्यासाठी 7710 रुपये आणि लांब धाग्यासाठी 8110 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. मात्र सध्याचा बाजारभाव अजूनही हमीभावापेक्षा 500 ते 800 रुपयांनी कमी आहेत. वाढलेलं उत्पादनाचा खर्च आणि कमी झालेले उत्पादन यामुळे शेतकऱ्यांसाठी सध्याचे दर फारसे परवडत नाहीत. सीसीआयची दमदार खरेदी आणि बाजाराला आधार. यावर्षी कापूस बाजारभावाचे भवितव्य प्रामुख्याने सीसीआयच्या कापूस खरेदीवर अवलंबून आहे. सीसीआयने आतापर्यंत सुमारे 50 लाख गाठी कापसासाठी खरेदी केलेली असून यातील सर्वाधिक वाटा तेलंगणा आणि महाराष्ट्राचा आहे. सध्या बाजारात येणाऱ्या एकूण कापसापैकी 60 ते 70% कापूस सीसीआय खरेदी करीत असल्याने खुल्या बाजारात कापसाची उपलब्धता कमी झालेली आहे. याचा सकारात्मक परिणाम म्हणून गेल्या 20 ते 25 दिवसात कापसाच्या दरात पुन्हा एकदा 300 ते 400 रुपयाची सुधारणा दिसून आलेली असून 7900 पर्यंत कापसाचा दर हा पोहोचलेला आहे. तर सीसीआयची ही वेगवान खरेदी जानेवारी महिन्यातही बाजाराला मोठा आधार देण्याची शक्यता आहे. तर यामुळे शेतकरी मित्रांनो, जानेवारी ते फेब्रुवारी दरम्यान बाजारातील कापसाची आवक ही पुन्हा कमी होईल आणि आवक कमी झाली की कापसाचे दर पुन्हा एकदा वाढतील अशी शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, यामुळे जानेवारी महिन्यात पुन्हा एकदा कापसाचे भाव वाढतील. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.